सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
टोकावड्यात टायफॉईड तसेच मलेरिया तापाची साथ पसरली असून जास्त प्रमाणात लहान मुलांचा समावेश असल्याचे चित्र उघडकीस आले आहे. त्वरित फवारणी करावी अशी मागणी होत आहे. टोकावडे गावातील गटारे उघडी असल्याने गावातील संडासचं पाणी तसेच सांडपाणी गटारात सोडत असल्याने डासांची मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून लहान मुलांना तापाची साथ पसरली असून याकडे वैद्यकीय अधिकारी यांचे दुर्लक्ष झाले आहे. या गटारांची उंची नसल्याने गटारात डासांचे साम्राज्य पसरले आहे. ही गटारे तीस वर्षापूर्वी बांधली गेली होती, ती जमीनदोस्त झाली आहेत. आता नवीन गट्टा गटारे उंची वाढवून त्यावर झाकणबंद गटारे करावी अशी मागणी होत आहे. गावातील काही ठिकाणी पिवर ब्लॉक रस्ता असून वर्षापासून मागणी केली तरी तो मंजूर होत नाही. याकडे गांभीर्याने ग्रामपंचायत लक्ष देईल का? aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.